डोंगरची काळी मैना मोठ्या प्रमाणात बाजारात विक्रीसाठी उपलब्ध झाली आहे. राधानगरी तालुक्यातील गावागावात करवंद विकणाऱ्या महिला फिरताना दिसत आहेत. राधानगरी बस स्थानकावर टपोरी जांभळं, अळू, फणस असा रानमेवा उपलब्ध झालाय. शाळांना सुट्टी पडल्यामुळं पर्यटकांचा ओघ राधानगरी तालुक्यात वाढला असून रानमेवा खरेदी करण्याकडे पर्यटकांचा कल वाढलाय. राधानगरी तालुक्याला निसर्गाचं सौंदर्य लाभलंय. तालुक्यातील डोंगराळ भागात मोठ्या प्रमाणात रानमेवाही मिळतो. डोंगरची काळी मैना म्हणून ओळखली जाणारी करवंद यावर्षी चांगलीच बहरली आहेत. यावर्षी करवंद पीक मोठ्या प्रमाणात आहे आणि गावोगावी विक्रीसाठी धनगर वाड्यावरील महिला पुरुष करवंदाच्या टोपली घेऊन फिरताना दिसत आहेत. राधानगरी बस स्थानकावर टपोरी करवंद, अळू, फणस असे रानमेवा विक्रीसाठी उपलब्ध आहेत. करवंदानं भरलेल्या टोपल्या पाहिल्या की पर्यटकांच्या गाड्या आपोआप थांबतात. अशातच शाळांना सुट्टी पडल्यामुळे पर्यटकांचा ओघही वाढला आहे. करवंदामध्ये मोठ्या प्रमाणात सायट्रिक ॲसिड असून उष्णतेमुळे होणारा त्रास कमी करण्याची क्षमता आहे. उन्हाळ्यामध्ये शरीराचा दाह कमी करण्यासाठी करवंदाचं सरबत उपयोगी ठरतं. मळमळ, उलटी अशा त्रासामध्ये करवंद अत्यंत गुणकारी आहेत. करवंदाची पानंही औषधी असून मधामध्ये बारीक करून खाल्ल्यास कोरडा खोकला नाहीसा होतो. रक्ताची कमतरता निर्माण झाल्यामुळे जर अशक्तपणा जाणवत असेल तर करवंद फायदेशीर ठरतात. दररोज एक मूठभर करवंद खाल्ली तर रक्ताची कमतरता दूर होते. असे अनेक फायदे करवंदाचे आहेत. मुलांना शाळेला सुट्टी पडली की अनेक जण सहलीसाठी सहकुटुंब राधानगरीकडे येतात आणि मनसोक्त डोंगरच्या रानमेव्याचा आस्वाद घेतात.